आपण जन्माला आलो, माणसाचं शरीर आपल्याला प्राप्त झालं. खरं तर जीवपणा घालवण्याकरिता माणसाचं शरीर असावं लागतं. हा, प्रमाण सांगतो Maharaj म्हणतात, तैसे येणेच शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येर घारे चिरा पडे. याच शरीरानं शरीराला येणं जाणं थांबवता येतं, एवढं सामर्थ्यवान असणार हे शरीर आहे. माणसाच्या शरीरात आल्यानंतर जीवपणा घालवता येतो. गाढवा कुत्र्याच्या शरीरात गेल्यानंतर जीवपणा घालवता येत नाही. गाढवाला ज्ञान होत नाही, कुत्र्याला ज्ञान होत नाही, बैलाला ज्ञान होत नाही. बैल कधी परमार्थ करताना दिसतात का तुम्हाला? एखादा बैल कधी नित्यनेमानं मंदिरात दर्शनाकरिता आला असं एखादं उदाहरण तुमच्याकडे आहे का? बैल कधीच देवळात जात नाहीत. तुम्हाला कळतं ना मी काय सांगतो? मी सोयी अहो किती सरळ बोलतोय. बैल कधीच देवळात जायचे नाहीत, कुत्रे कधीच वारीला जायचे नाहीत. वारकरीच वारीला जातो, बैला कुत्र्यांचं ते काम नाही Maharaj. हा म्हणून त्यांनी असं आहे, ज्ञानेन हीन पशुभिः समान असं वर्णन आहे Maharaj. म्हणून ज्ञाना वाचून जे जीवन आहे ते पशुसारखंच जीवन आहे Maharaj. त्या पशुनं काय कळतं? पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, अशी त्यांची ती स्थिती असते. म्हणून माणसाचं शरीर हे मिळालेलं हे पशुपेक्षा वेगळं आहे. आणि या माणसाच्या शरीरामध्ये आल्यानंतर परमात्म्याचं चिंतन करता येतं, परमात्म्याचं भजन करता येतं, परमात्म्याला जाणता येतं, परमात्म्याचं ज्ञान प्राप्त करून घेता येतं. याच देहात आले, याच देही घडे देवाचे भजन, आणि काही ज्ञान नाही कोठे, दुसऱ्या कोणत्याच ठिकाणी नाही. म्हणून तो जो जीवपणा जाणार आहे त्या जीवपणामुळेच सगळा त्रास आहे. आणि तो त्रास जर घालवायचा असेल तर या शरीरात आल्यानंतरच घालवता येतो, दुसऱ्या कोणत्याच शरीरात घालवता येत नाही. मग या शरीरात आल्यानंतर माणसानं विवेक धारण करावा आणि विवेकानं त्यांनी मी का आलेलो आहे, कशाकरिता आलेलो आहे, काय करणं माझं कर्तव्य आहे, या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करून प्रवास करावा. असा प्रवास जर आपण करू लागलो तर परमात्मा आपल्यावर कृपा करतो आणि परमात्म्याच्या कृपेनं आपल्याला ती